Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करा. नागपूर चाळ परिसरात कडकडीत बंद. परभणी येथे संविधान शिल्पाचा अवमान झाला, याचा निषेध करण्यासाठी परभणी येथे नागरिक रस्त्यावर उतरले. यात पोलिसांकडून धरपकड करण्यात आली. यातील कायद्याचा अभ्यास करणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसांच्या चौकशी दरम्यान मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेची चौकशी व्हावी तसेच या घटनेतील दोषींवर गुन्हा नोंदवण्यात यावा यासाठी आज मंगळवारी तारीख सतरा संपूर्ण नागपूर चाळ बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. तसेच परिसरातून जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. याला दुकानदार, पथारी व्यावसायिक तसेच नागरिकांकडून स्वस्फूर्तीनं मोठ्या संख्येनं प्रतिसाद देण्यात आला. या मोर्चाचं नियोजन माजी महापौर डॉक्टर सिद्धार्थ यांनी केलं होतं. येरवडा येथील नागपूर चाळ महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड समतानगर परिसरातून जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची सांगता लुंबिनी उद्यान महाराष्ट्र हाऊसिंग येथे सभा घेऊन करण्यात आलं. यावेळी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या फोटोसमोर मेणबत्ती प्रज्वलित करून दोन मिनिटे स्तब्ध उभं राहून सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपला निषेध व्यक्त केला आहे.
देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष म्हणून संपूर्ण केंद्र आणि राज्य सरकार हे वर्ष साजरं करते आणि या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाच्या प्रिएम्बलची मोडतोड या ठिकाणी परभणीमध्ये बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या इथं होते. ही अत्यंत निंदनीय निषेधार्ह घटना आहे, त्याचा आम्ही सगळेजण निषेध करतो. या ठिकाणी आज आपण पाहतो संपूर्ण देशामध्ये ह्याचे पडसाद उमटलेले आहेत. देशाच्या सर्वोच्च संस्थेमध्ये लोकसभेमध्ये या ठिकाणी दोन दिवस चर्चा घडवून आणली जाते संविधानावरती आणि या ठिकाणी सरकारमध्ये बसलेले एक जण देखील या घटनेचा निषेध व्यक्त करत नाही. त्या गोष्टीचा आम्ही सगळेजण निषेध करतो हे या ठिकाणी सांगू इच्छितो. ज्या नराधमाने ही घटना घडवून आणली त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा अजून देखील झालेला नाहीये, तो तात्काळ दाखल करावा ही मागणी देखील आम्ही आज या ठिकाणी करत आहोत. तसेच ज्या पोलिसी बळाचा वापर करून मुलांवरती कोम्बिन ऑपरेशन केलं, खोटे गुन्हे दाखल केले, दरोडेचे गुन्हे दाखल केले, जाळपोळीचे गुन्हे दाखल केले, त्या त्या पोलीस अधिकाऱ्यांना कोणी आदेश दिला, पोलीस कोणता अधिकारी होता ज्यांनी हे सगळं घडवून आणलं, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आम्ही सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी करतोय. आज आमच्या आपल्या पुण्यामध्ये प्रभाग दोन मधील सर्व जाती, धर्म, राजकीय, सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी कडकडीत बंद पाळण्यात आला. व्यापारी असोसिएशनने आपण पाहतो हा कडक बंद पाळण्यात आलेला आहे. व्यापारी बरोबर पथारी व्यावसायिकांनी देखील बंद पाळण्यात आलेला आहे आणि या बंदच्या माध्यमातून आम्ही हा सरकारला या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहोत. सरकारचा निषेध व्यक्त करतो, पोलीस प्रशासनाचा निषेध व्यक्त करतो. आणि माथेफिरूच कसा येऊ शकतो हे करायला? हे सरकार मुळात माथेफिरूच्या पाठीमागे आहे, सरकारच माथेफिरू आहे असा आमचा स्पष्ट या ठिकाणी आरोप आहे. हे या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. आणि तात्काळ काल कथित शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे ही मागणी आम्ही या ठिकाणी करतो.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.